नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्य अमृत योग हा तयार होतो. तर गुरुपुष्य अमृत योगाला योगांचा राजा देखील म्हटलं जाते. त्यामुळे गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी आपण जर का आपल्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम चालू असेल त्याच्यासाठी जर काही उपाययोजना केली, काही धार्मिक उपाय केले, मंत्र जप केला तर त्यामुळे आपल्या लाईफमधले जे काही प्रॉब्लेम आहेत, ज्या प्रॉब्लेमला सध्या तुम्ही सामोरे जात आहेत ते थोडे कमी होण्यात ही नक्कीच मदत होते. त्यासोबत जी असते आपण म्हणतो की आपल्या जे आपण काम करतो, कृती करतो, आपलं जे कर्म असते त्यासोबत आपल्याला जी नशिबाची साथ लागते ती नक्कीच आपण अशा काही योग्य दिवशी, शुभ दिवशी आपण जर काही कामं केले तर आपल्याला आपल्या कामामध्ये नक्कीच यश संपादन होते. खूप जणांना असा प्रॉब्लेम येतो, लग्नामध्ये अनेक अडथळे येतात, म्हणजे लग्न जुळत जुळत येते परंतु लग्न हे जमत नाही किंवा सगळा काही लग्नाचा लग्न बघण्याचा कार्यक्रम वगैरे सगळं होतो, लग्नापर्यंत बोलणी चालणी होते परंतु लग्न जमत नाही. तर अशांनी गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. मुलगा असेल किंवा मुलगी, तुम्ही चिमूटभर हळद टाकून या दिवशी नक्की आंघोळ करा. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा पाठ देखील तुम्ही या दिवशी करा. माता लक्ष्मीचं तुम्ही विष्णू मंत्राचा देखील तुम्ही जप या दिवशी करू शकता.
लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम असतील, म्हणजे पैशाविषयी, धनाविषयी प्रॉब्लेम असतात. तसं तर पैसा हा सगळ्यांनाच हवा आहे, कारण पैशाशिवाय लाईफच नसते. त्यामुळे पैसा आपल्या जीवनामध्ये आवश्यक घटक आहे. परंतु अनेकांच्या घरामध्ये खूप जास्त प्रॉब्लेम असतात की पैसा येतो परंतु पैसा टिकत नाही, भरपूर पेमेंट असते तरीसुद्धा पैसा येतो आणि तो कुठे जाते कळत नाही. तर अशा वेळी तुम्ही एक उपाय करू शकता. गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी तुमच्या घरामधले जो पूर्व आणि दक्षिणेचा जो कोन असतो, म्हणजे आग्नेय जो कोन असतो, आग्नेय जी दिशा असते तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा तुम्ही कुठलाही लावू शकता, त्याची वात तुम्ही कुठल्याही म्हणजे सरळ घेऊ शकता किंवा कुठल्याही दिशेला तुम्ही ठेवू शकता, पंती घेऊ शकता किंवा मेटलचा कुठलाही तुम्ही दिवा घेऊ शकता. या कोपऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे. पूर्व आणि दक्षिणचा जो मधला कोन असतो, आग्नेय दिशा, तिथे तुम्हाला तो लावायचा आहे. तुम्हाला जर का दिशा कळाली नाही, म्हणजे भरपूर जणांना दिशा कळत नाही की दिशा, तसं तर आपल्याला चार दिशा माहीत असतात की पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण, परंतु त्यामधल्या ज्या उपदिशा असतात त्या भरपूर जणांच्या लक्षात येत नाही. तर मी तुम्हाला एक साधं सोपं सांगते की पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आणि पूर्वेकडे तोंड करून उभं राहिल्याच्या नंतर जी आपल्या डाव्या हाताला येते ती उत्तर दिशा आणि उजव्या हाताला येते ती म्हणजे दक्षिण दिशा. तर पूर्व आणि दक्षिण दिशेतला जो मधला कोन असतो ती असते आग्नेय दिशा. तर तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. परंतु तुम्हाला जर का कळलंच नाही की पूर्व पश्चिम काही काही नाही कळालं तर तुम्ही सरळ सरळ तुमचा जो गॅसचा ओटा असतो, किचन ओटा, त्याच्यावरती देखील तुम्ही दिवा हा लावू शकता. दक्षिणेकडे सोडून तुम्ही दुसरीकडे कुठल्याही दिशेला तुम्ही वात त्याची करू शकता. म्हणजे तुम्ही जर का सरळ फुलवात घेतली तर प्रॉब्लेमच नाही, ती सरळ असते. परंतु जर तुम्ही सरळ लांब वातीचा जर का दिवा घेतला मग प्रश्न येतो की दिव्याचं तोंड हे कुठे करायचं.
तर तुम्ही दक्षिणेकडे सोडून कुठल्याही दिशेला तुम्ही करू शकता, परंतु फक्त तुम्ही तो दिवा लावायचा आहे आणि तो दिवा तुम्ही गुरुपुष्य नक्षत्रावरती सकाळपासून दुपारपर्यंत कधीही तुम्ही तो दिवा लावू शकता. म्हणजे गुरुपुष्य नक्षत्र योग हा सकाळी 6:52 सुरू होणार आहे आणि दुपारी 3:34 संपणार आहे. तर या सकाळपासून तर दुपारच्या वेळेमध्ये तुम्ही कधीही तो दिवा लावू शकता. दिवा लावल्याच्या नंतर तुम्ही दिव्याकडे बघून प्रार्थना करू शकता की तुमच्या जे काही प्रॉब्लेम आहे, आर्थिक प्रॉब्लेम आहे, धनाविषयी जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होऊ दे आणि तो दिवा तुम्ही तसंच ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला उपाय गुरुपुष्य नक्षत्रावरती करायचा आहे. दिवसभरात दुपारपर्यंत तुम्ही कधी हा उपाय करू शकता. अनेक जणांचा असं होते, म्हणजे माझंही तसंच मत होतं पूर्वी की आपण असं उपाय कशाला करायचे आहे की दिवा वगैरे आपण लावतो. खूप जणांच्या मनामध्ये असे प्रश्न येतात, माझ्याही मनामध्ये अगोदर यायचे, परंतु या गोष्टीचे अनुभव देखील येतात. हे साधे साधे उपाय असतात, अत्यंत साधे, परंतु आपण हे उपाय केल्यामुळे आपण जसं म्हणतो की एखादी गोष्ट आपण मॅनिफेस्ट करतो, म्हणजे आपल्याला जे हवं आहे ते आपण मिळवतो. म्हणजे साधी सिंपल सरळ गोष्ट आहे की आपण देवपूजा जेव्हा करतो, देवपूजा करतावेळी आपण अगोदर दिवा प्रज्वलित करतो आणि त्यानंतरच आपण देवांची पूजाही करत असतो. तर तसंच आपण दिवा लावतो. दिवा म्हणजे काय, अंधाराकडून प्रकाशाकडे आपल्याला नेण्याचा एक मार्ग असतो, तो म्हणजे दिवा. तर आपण दिवा लावला त्या एका पर्पजने, त्या हेतूसाठी आपण दिवा लावला आणि आपण आपल्या मनातली इच्छा बोलली की ती नक्कीच पूर्ण होते. फक्त तुम्ही हे सगळे जे काही मी तुम्हाला उपाय सांगितले हे फक्त श्रद्धेने करायचे आहे. तसं तर आपले जे ग्रंथ असतात, जे शास्त्र असते, आपण ते वाचून आपल्याला तेवढी समज निर्माण होते त्या गोष्टीमधली की जे सगळ्याच गोष्टी अंधश्रद्धेकडे वळणाऱ्या नसतात. काही काही गोष्टी ह्या अतिशय खऱ्या असतात. जसं मी तुम्हाला दिव्याचं सांगितलं आता की तुम्ही दिवा लावा. अनेक जण आता खूप जणांना पटत देखील नाही ह्या गोष्टी, परंतु तुम्ही करून बघा. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय कुठल्याच गोष्टी माणसाला ह्या पटत नसतात. तर तुम्ही हे करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला याचा काय अनुभव येतो.
जय गजानन. धन्यवाद.